ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष साद अहमद यांचा वाढदिवस दिनांक 20 जून रोजी त्यांच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आझम कॉलनी येथील नगर परिषद कॉम्प्लेक्स येथील कार्यालयात त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध संघटनाकडून व पदाधिकाऱ्यांकडून तसेच कार्यकर्त्यातर्फे त्यांचे भव्य सत्कार करण्यात आला. तसेच आझम कॉलनी येथील फुटबॉल मैदानावर खेळाडूंच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी Azam colony, friends colony, Mohammadiya colony, Khaja colony, Zamzam colony, Kautuknagar, Pensionpura, Phaltan, Mastanshah Nagar येथील सर्व खेळाडूंच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हिंगोली जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष यांनी सर्व खेळाडू व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ज्यांनी फोनद्वारे किंवा व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक यांच्याद्वारे शुभेच्छा दिल्या आणि ज्यांनी ज्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन कार्यालयात शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला, अशा सर्वांचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष साद अहमद साद यांनी मनोमन आभार व्यक्त केले. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.